वाघ हो, पाचवी नवोदयचा निकाल लागलेला आहे, अखेर लागलेला आहे. 31 मार्च 2024 रोजी नवोदयचा निकाल लागलेला आहे. त्याचा रोल नंबर टाकायचा. मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये काय देतो, लिंक देतो याची, है ना. तर हॉल तिकीट पाहिजे तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो, त्याच्यावर टच करा आणि रोल नंबर टाका. रोल नंबर टाका. समजा एक रोल नंबर टाकला 2327919, 2327919. समजा रोल नंबर टाकला आपण, टाकला हो 2327919. चुकू नका रे भाऊ, चुकलं की सगळं जाते. त्याच्यामध्ये डेट ऑफ बर्थ आता टुडेवर जायचं, टुडे है ना. आणि इथं त्याला कट कट करा, असं cut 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 केलं आणि डेट ऑफ बर्थ टाकला समजा 14/6/2013, 14/6/2013. नाही, चुकलं तर गेलंच, 14/6/2013. त्याच्यानंतर काय करायचं, date of birth, roll number टाकला, date of birth, check result, आणि इथं येते congratulation, you are provisionally selected for admission. म्हणजे सिलेक्ट झाला, तात्पुरता ॲडमिशनसाठी सिलेक्ट झालात तुम्ही, है ना. तात्पुरतं म्हणजे त्याच्यात डॉक्युमेंट वगैरे काही व्हेरिफिकेशन, डॉक्युमेंटमध्ये सगळे डॉक्युमेंट असले पाहिजेत, राईट. तात्पुरतं तुम्ही सिलेक्शन झालं म्हणजे हे नवोदयला विद्यार्थिनी लागली, है ना. काय टाकलं, रोल नंबर टाकला आणि डेट ऑफ बर्थ टाकली. बरं, हे झालं नवोदय पात्र झालेल्या विद्यार्थ्याचं आणि ताईचं इथं अभिनंदन, हार्दिक अभिनंदन ही ताई आहे, बरोबर आहे. आता इथं दुसरं टाकूत आपण, आता दुसरं एखादा कॅन्डिडेट टाकूत, है ना. समजा एखाद्याला मार्क कमी असले मग ते कसं दाखवणार, है ना. आणि त्यांनी काही नाराज व्हायचं नाही. नवोदय काय, नवोदयची परीक्षा एक ज्ञानार्जनाचं माध्यम आहे, ज्ञान मिळते वागव त्याच्यातून, है ना. आता एखादा दुसरा रोल नंबर टाकूत आपण, 2327536, 2327536 आणि डेट ऑफ बर्थ टाकूत आपण 18/12/2012. इथं जायचं टुडे मार्च, इथं जायचं 18/12, 18/12/2012. जरा डेट ऑफ बर्थ टाकली, असं असं स्लॅश द्यायची आणि क्लिअर करायचं डाटा. तर इथं काय येते, रिझल्ट ऑफ JNV, किंवा इथं सॉरी येते, नाही आलं सॉरी येते, है ना. काय येते, सॉरी, बरोबर आहे का नाही वागो हो. तर तुम्ही बघू शकता. अजून एखादं बघू वाटलंच तर आपण, चला बघा अजून एखादं टाकू ता. ते मग अशी घाल नाही काही, है ना. रोल नंबर टाकला, डेट ऑफ बर्थ टाकू ता 4/4/13, है ना.
4 4ला 0 4 टाका हो, 4/4ला 0 4 टाका, जशी डेट ऑफ बर्थ तशी टाका. 4/4/2013, 2013 टाकली. चेक रिझल्ट केला, सॉरी आलं इथं बघा. जर तुम्ही नवोदयला होल्डर नसाल, लागला नाही तर इथं काय येते बरोबर? सॉरी येते. Sorry, you are not considered for admission in main list. Main लिस्टमध्ये तुमचं सिलेक्शन नाही झालं, म्हणजे पात्र नाही झालात. म्हणजे याचा अर्थ मेन लिस्टमध्ये नाही लागला, तुम्ही वेटिंग लिस्टमध्ये लागू शकतात. नंतर वेटिंग लिस्ट, आता काही काही मुलं नवोदयला जॉईन करीत नाही तर काही काही जण डॉक्युमेंटमध्ये वगळले जातात, नाही ना, त्याच्यामुळे मेन लिस्टमध्ये लागला नाही. वेटिंग लिस्ट तर 3-4 महिन्याला लागते, त्याच्यात लागू शकतात. नाराज व्हायचं नाही, बरोबर आहे, ठीक आहे. सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक पाठवतो, राईट. धन्यवाद.